shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हर घर जल हर घर नल या हेतूने सुरू झालेल्या जलजीवन योजनेचे बजेट कोलमडलाय. कामाचे पैसेच मिळत नसल्याने नुकतीच एका ठेकेदाराने आत्महत्या केल्याचंही समोर आलंय. जिल्ह्यात ही जलजीवनाची वाईट परिस्थिती असून अगोदरच 890 कोटी खर्च करून नेमके काय साध्य झालंय हा प्रश्न असतानाच आता शासनाकडे आणखी 100 कोटींची मागणी करण्यात आली आहे. एप्रिल पासून दमडीही नगरला मिळालेली नाही, त्यामुळे कार्यारंभ आदेश असलेल्या एजन्सी सोबत ज्यांनी सबलेटने कामे तोडून घेतली अशा छोट्या छोट्या ठेकेदारांचीही धाबे दणाणल्यात. नगर तालुक्यातील शेंडी, धनगरवाडी, निंबळक बायपास रोड, देहरे ग्रामपंचायत समोर, पिंपळगाव मालवी, नागापूर MIDC सह 7 गावठी हातभट्टी दारूंवर MIDC पोलिसांनी कारवाई करून 7 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 21,000 रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. या कारवाईत शेंडी शिवारात असलेल्या दारू अड्ड्यांवर छापा टाकून नंदू शिवराम याच्याकडून 880 रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. धनगरवाडी शिवारातील अशोक भीमराव विरकर यांच्या दारू अड्ड्यावर छापा टाकून 640 रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारू जप्त केली आहे. निंबळक बायपास रोडवरील गोविंद भाऊसाहेब हापसे यांच्या दारू अड्ड्यावर छापा टाकून 2500 रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. शहरातील कपडिया ट्रान्सपोर्ट कंपनीच्या ट्रकच्या दरवाजावरून सुरू झालेल्या वादाचे पर्यावसन थेट मारहाण करून एका चालकावर हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात चालक असलम अब्दुल सत्तार शेख हे जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. 25 जुलै रोजी रात्री 10च्या सुमारास श्रीराम पेट्रोल पंप अप्पोहत्ती चौक परिसरात ही घटना घडली. दरम्यान त्यांनी उपचारावेळी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात 26 जुलै रोजी रात्री उशिरा अब्दुल बंगाली यांचा मुलगा सलमान शेख आणि साथीदार शेहबाज शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपास महिला पोलीस अंमलदार कविता गडाख करीत आहेत. शहरात अवैधरित्या गावठी पिस्तूल बाळगणाऱ्यास नेवासा येथील एका तरुणाला कोतवाली पोलिसांनी रंगेहात पकडलाय. सचिन पांडुरंग घोरतले असे त्याचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून गावठी पिस्तूल व 6 जिवंत काडतुसे असं सुमारे 51,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने 26 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास केली. कोतवालीचे निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली.
शहरासह उपनगरामध्ये 3 ते 4 दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो, त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. शहरासह बोल्हेगाव, निर्मल नगर, कल्याण रस्ता, केडगाव, सावेडी, शास्त्रीनगर आदी ठिकाणी 3 ते 4 दिवसांनी पाणी येते. महापालिका प्रशासनाने रोज पाणी पुरवठा होईल असे वितरणाचे नियोजन केले पाहिजे अशी मागणी होत आहे. मार्केट यार्ड परिसरात सुगंधी तंबाखू व गुटखा विक्री करण्यासाठी आलेल्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून 3,99,712 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. शरद अर्जुन पवार असे आरोपीचं नाव आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांना रविवारी रात्री 10:30च्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली की आनंदा मार्केट यार्ड परिसरात एका कारमध्ये एक व्यक्ती सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.